Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राबाबत अखेर महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. आमदार सुहास बाबर यांच्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री चंद्रकांत दादांनी उपकेंद्राची माहिती दिली आहे. चंद्रकांत दादा पाटील यांनी अधिवेशनात उपकेंद्राच्या मंजुरीची मोठी घोषणा केली आहे. उपकेंद्रास खानापूर येथे मंजुरी मिळाल्यानंतर परिसरातून जोरदार जल्लोष सुरू झालाय.
सुहास बाबरजी बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाचं उपकेंद्र मागण्यासाठी गेले अनेक दिवस त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे.
देतो तुम्हाला.
ही प्रक्रिया खऱ्या अर्थानं दोन हजार तेरा साली ही प्रक्रिया सुरू झाली आणि ज्या वेळेला आपलं महायुतीचं सरकार आलं, या सरकार आल्यापासून ह्या प्रक्रियेला अत्यंत ताकदीनं गती मिळाली. सुदैवानं आता आदरणीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती ह्या उपकेंद्राचा पाठपुरावा करण्यासाठी सगळेच नेते मंडळी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. माझी चंद्रकांत दादांना विनंती आहे, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडण्याचा मुद्दा यासाठीच आहे फक्त की गेले एक वर्ष झालं त्या लोकांची, आमच्या दुष्काळ भागातल्या लोकांची खूप मोठी अपेक्षा आहे की हे विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूर येथे व्हावं.
सगळ्यांना दिलं, हात वर केलं तर सगळ्यांना दिलं,
आणि आता काही लोक आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहे, लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत.
तीनदा दिलं तुम्हाला.
त्यामुळं माझी तुमच्यामार्फत आता माननीय मुख्यमंत्री मोदी या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर असतील, आधी अगदी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करून हे उपकेंद्र खानापूरला व्हावं यासाठी प्रयत्न करतोय. यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा या सगळ्यांनी ताकदीने प्रयत्न केला होता.
भविष्यामध्ये काहीतरी आंदोलनामार्फत घडण्यापेक्षा माझी अशी विनंती आहे की ज्या अपेक्षित प्रक्रिया आहे त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत, सगळ्या बैठका झालेल्या आहेत, जागेची उपलब्धता असलेलं सगळं दिलेलं आहे, विद्यापीठानं सगळं पाठवून दिलेलं आहे. तर माझी तुमच्या मार्फत चंद्रकांत दादांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर दादा याचा निर्णय जर आजच झाला तर खूप बरं होईल आणि विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरला व्हावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
माननीय अध्यक्ष महोदय, शिवाजी विद्यापीठाचे सांगली येथे उपपरिसर सुस्थापित करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील विविध घटकांकडून प्राप्त निवेदनास अनुसरून विद्यापीठाने या मागणीचा अभ्यास करण्यासाठी समिती गठीत केली होती. या समितीने सांगली जिल्ह्याकरता उपपरिसर म्हणजे सबसेंटर सुरू करण्यासाठी आवश्यक सर्व बाबींचा अभ्यास करून आपला अहवाल विद्यापीठात सादर केला. त्या अहवालानुसार शिवाजी विद्यापीठाने महाराष्ट्र शासनास सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रस्ताव सादर केला आहे. या प्रस्तावानुसार सांगली जिल्ह्याकरता खानापूर येथे आवश्यक त्या पायाभूत सुविधा निर्माण करून विद्यार्थ्यांना सर्व प्रशासकीय सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच या उपपरिसरामध्ये कालसुसंगत <clears throat> काही नवीन पदविका म्हणजे डिप्लोमा पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमही सुरू करणे आवश्यक आहे. शिवाजी विद्यापीठाच्या सांगली जिल्ह्यातील खानापूर येथे उपपरिसर सुरू करण्याकरता <clears throat> एकूण एकशे एक्केचाळीस कोटींचा निधी आवश्यक आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील खानापूर येथील जागा गट क्रमांक पाचशे बहात्तर पॉईंट एक क्षेत्रफळ बेचाळीस पॉईंट छप्पन्न हेक्टर गायरान जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्यास तेथील जिल्हाधिकारी सांगली यांनी अनुकूलता दर्शवली आहे. सर्व प्रशासकीय प्रक्रिया पार पाडून ही जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्याची आवश्यकता आवश्यक कारवाई करण्यात येईल. तसेच हा उपपरिसर सुरू करण्यासाठी आवश्यक एकशे एक्केचाळीस कोटी रुपयाच्या निधीची उपलब्धता करून देण्यात येईल.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.